नाही अहो चीज कोण
कितीला झाला दादा व्यवहार?
हे झाला 38,000 रुपये.
38ला. हो ठीक आहे. तुम्ही घेतली का मामा? कितीला घेतले? 38. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
आमच्याकडे आहे.
काय सांगताय किंमत हिची?
त्याचे सांगतोय 30,000.
30,000. कुठल्या ब्रीडची आहे पाडी?
हा,
कुठल्या जातीचा आहे?
व्यवस्थित जातीच आहे,
हॉस्टन. किती टक्क्यातला आहे?
90 टक्क्यातला आहे.
90 टक्क्यातला आहे. बरं बरं.
जात आहेत, दुधाचे जात आहेत. हा हे दात बघा. अहो न्या की. हा काय वासरू बारीक आहे का? भरायचंय, डोके खटील लागतंय.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामधील आपण पाड्यांचे त्या ठिकाणी दर, त्या ठिकाणी पाड्यांचं वय अशा विविध प्रकारची माहिती पाड्यांबद्दल घेणार आहोत. बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की पाड्यांचे व्हिडिओ दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशल आपण आज पाड्यांचे व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांच्या किमती, पाड्यांचे दर, त्या पद्धती या सर्व माहिती त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर जर कोणी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे पाडी, काय सांगता किंमत हिची?
नमस्कार, बोला. हा, आपल्याकडले आहे. हे जी 10,000 सांगतोय.
10,000. किती महिन्याचा पिल्लू?
हा, हे 3 महिन्यात बिल आहे.
3 महिन्याचा.
हा, हे आपण चुलत्याकडला आहे.
बरं, आणि हे कोणाकडलं आहे? बरं, काय सांगता याची किंमत?
25,000 सांगतोय.
25,000.
हा, हे आहे 7 महिन्याचं.
बरं, किती महिन्याचा आहे? 7 महिने. हे कुठल्या ब्रीडचे सांगता येईल का?
हे एवढं काय नाही सांग.
जर्सी, HF Jersey मध्ये.
जर्सी हा HF.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा की.
860074 5993.
हा, आपलं गाव कुठलं आहे?
सांगोला.
सांगोला.
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी आहे काय? बरं, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का?
घेणारे रस्ता चांगला आहे.
बरं बरं बरं. कितीपर्यंत मागणी होते पाड्यांना?
हा, याला 6ला मागितलंय.
6 पर्यंत मागते ते.
हा, याला मागतील 15ला.
आणि हिला 15 पर्यंत. कितीला सोडा येत्या मग?
हा हा,
किती आला तर सोडा येत्या.
याला 20 आले सोडायचे, याला 8 आले सोडायचे.
आणि ह्याला 8,000 आला तर सोडायचं.
हा.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब बोसे.
करकंब बसे.
बर, तुमच्याकडली आहे पाडी, काय सांगता किंमत हिची?
हा, आमच्याकडलेच आहे. त्याचे सांगतोय 30,000.
30,000. कुठल्या ब्रीडची आहे पाडी?
हा,
कुठल्या जातीचा आहे?
व्यवस्थित जातीच आहे,
हॉस्टन. किती टक्क्यातला आहे?
90 टक्क्यातला आहे.
90 टक्क्यातला आहे. बरं बरं. किती सांगता किंमत म्हणला?
30,000.
किती महिन्याचा पिलो?
6 महिन्याचं.
6 महिन्याचा आहे का? किती आला तर सोडायचा याला?
याला 26-27 पर्यंत.
25 आलं तर?
नाही नाही, सोडायचं नाही, घरी घरी घेऊन जायचं.
26 प्लस आलं तर दे दे. ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
हां, 98 34 88 61 40.
मोबाईल नंबर सांगा. हा ठीक आहे. किती आणले त्या पाड्या?
4 आणले त्या, 2 विकले की.
किती विकल्या आता? आता दुसरी कुठं आहे मग?
हो नाही, इथे 2 आहे त्या.
बरं बरं. आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का विकणारला?
घेण्यासाठी चांगला आहे.
चांगला आहे ना?
हा, विकणारा नाही चांगला.
बरं बरं, चालतंय. विकणारला नाही आहे.
हा हा, अजिबात नाही नाही, तसं काय नाही.
बरं, तुम्ही आणलेल्या म्हणून काय? ठीक आहे ठीक आहे.
तुमच्याकडे आहे दादा?
हा, आमच्या गलीत आहे.
किती काय किती महिने आहे?
हे 11 महिने.
11 महिने. दात लावलाय?
नाही लावला.
बरं, काय माझ्यावर वगैरे आलती का?
आलती.
भरवली?
नाही नाही.
बरं, किती सांगता किंमत?
त्याचे सांगतो 40,000.
40,000 रुपये.
हा.
बरं, कितीपर्यंत सोडायचे?
30 पर्यंत.
30ला सोडायचे. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
9834886140.
ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे पाडी?
नमस्कार, बोला. हो, आमचीच आहे.
कुठल्या जाती आहे?
हे जर्सी जातीच आहे.
जर्सी आहे.
हो, हे फक्त 12 महिन्याचं आहे.
किती महिन्याचा आहे? 12 महिन्यात पिलू आहे.
हो, 12 दुधात जात आहेत.
होय.
हा,
किती किती सांगता किंमत?
किंमत हिची 40,000.
40,000 रुपये.
हो.
बरं, किती आलं तर सोडाय?
हा, ही 1-2 हजार कमी करू अजून.
किती आलं तर सोडाय? 35 पर्यंत?
नाही, 38ला सोडायचे.
38 पर्यंत सोडाय.
हा, लय फकाण सांगायचं नाही, द्यायची किंमत सांगायची.
बरं बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर 860001 2828.
हा, ठीक आहे.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी या पाडी बघितली, तिचा व्यवहार त्या ठिकाणी चालू आहे,
तुम्हीच बोला, तुम्हीच बोला.
बोला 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 बोला.
म्हणा, हे म्हणतो आम्ही.
बघू शकताय,
अहो ते नाही होत.
नाही, कुठं नाही.
बोला नेमकी. तिथं. ए!
शहाण्या माणसाने शहाणा जर काढावा.
अरे मग हे काय आता नेमकी?
वासरू बघायचंय, जाती गुत्तीला बघायचंय. हे काय कसं बी आहे काय?
बघू शकता व्यवहार त्या ठिकाणी होत आहे.
वासरू बी बिगर जातच आहे, दुधाला जात आहे. प्युअर जर्सी आहे.
ठिकाणी प्युअर जर्सी गाय त्या ठिकाणी आपण खरेदी करतोय.
हिची आई 27 लिटर दूध देते बघा.
27 लिटर ही जाहीर दूध देते असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, वासरू बी हलकं नाही. हा, 12 महिने नाही झाला अजून, 11 महिने आणि 15 दिवस झाले, 12 महिने व्हायचेत. बोला, नेमकं बोला.
चालू व्हिडिओ थांब.
हो, तुम्हाला साठी नाही ना.
मामा काय म्हणताय, कशात राहिले?
35 35 40 म्हणते, मी 35 म्हणतो.
बर, कितीपर्यंत होईल दादा, द्या जमून.
नाही, 1000 रुपये खर्च सोडायचं नाही, तेवढ्याला नाही द्यायचे.
अरे दे. नाही नाही, हजार नाही, बराबर आहे. आम्हाला बी खर्च आहे, लांब नाही.
अहो वासरू बघा, आम्हाला पैसे नाही.
अहो वासर आहे.
दात बघा. हा, दात दुधाचे दात आहेत, दुधाचे दात आहेत.
ते दात तिचे विकायची ना.
हा, हे दात बघा. अहो न्या की. हा, काय वासरू बारीक आहे का? भरायचंय डोके, छातीला लागतंय.
खर्च आहे, आम्हाला बी खर्च आहे.
हा, छातीला लागतंय वासरू.
दे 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 दे, जाऊ दे.
नाही नाही, तिथं नाही, तिथं नाही.
अरे दे, अरे दे फक्त
म्हणलंय फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. प्रेक्षक बी बघतात.
दे
नाही, तिथं नाही, फक्त तिथंच.
दे. हा ना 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 दे.
नाही, तिथं नाही, नाही नाही नाही, तुम्हाला म्हणतोय तिथं फक्त, फक्त बोला.
अरे ऐक रे
शहाणा माणसाने शहाणा दर. नाही नाही नाही, रुपया नाही.
इथे.
तुम्हाला म्हणलंय फक्त शहाण्याच माणसाला शहाणा दर घ्यायचा आहे. कोणी बी घ्या वासरू.
अरे दे
हा, लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला बी बघू द्या. नाही, तिथं नाही.
दे.
तुम्ही फक्त शहाण्या.
अरे दे, आम्हाला पोट पाणी, 2-5 रुपये खर्च आहे.
अहो का वासरू हलकं का? फक्त व्हिडिओ साठी सोडलंय म्या.
आण, आण.
नाही, फक्त तुमच्यासाठी. जांभळ हॉटेल ठेवलं थुकाय तुम्ही ठरवायचं. वासरू बघा, आम्हाला पैसे नाही तिथं. चीज बी तशीच आहे. चीज बघा ना तुम्ही.
करू लागा व्यवहार.
अरे दे ना.
नाही, फक्त नाही तिथं नाही, नाही.
आण. अरे आण दे.
अहो नाही, 3 कमीला नाही, एक कमी फक्त तुमच्यासाठी, एक कमी फक्त.
अरे
नाही नाही नाही, तुम्हासाठी फक्त, फक्त तुमच्यासाठी, तुमच्यासाठी फक्त, फक्त तुमच्यासाठी एकच कमी, फक्त तीन कमी नाव व्हायचं.
अरे दे ना.
फक्त मोकळ्या मनाने घ्या. इथून गेला विषय संपला. फक्त आता आहे तर व्हिडिओ.
झाली
कितीला झाला दादा व्यवहार?
हे झाला 38,000 रुपये.
38.
झाली.
कितीला झाला दादा व्यवहार?
हे झाला 38,000 रुपये.
38ला.
हो.
ठीक आहे. तुम्ही घेतली का मामा?
हा भूमी.
कितीला घेतले? 38. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
घ्या 9657 615776.
आई तिकडे.
आपलं नाव काय?
अशोक दादा जगताप, पाथर्डी, शेवगाव पाथर्डी मतदारसंघ.
बरं, कुठून येत आहे काय? पाथर्डी. कुठं आले? शेवगाव नगरकडे आहे काय?
हो, नगर जिल्हा, अहिल्यानगर.
ठीक आहे ठीक आहे. कसा वाटतो सांगोला बाजार तुम्हाला?
अगदी कडक आहे.
कडक आहे का? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब बोसे.
हा.
बरं, तुमच्याकडले आहे पाडी?
हा, आपल्याकडे.
बरं, किती महिन्याचा आहे पिल्लू?
ही 4 महिन्याचं आहे.
4 महिन्याचा आहे.
हा.
बरं, कितीला दिले यांना?
दिलं 9,000ला.
9,000ला दिले का?
हा.
बरं बरं. मग कुठल्या गावाला दिले?
हो, कुठल्या गाव? नादरा.
नाजरा, सांगोला तालुका. बरं बरं. तुमचं नाव काय मामा? उमेश चव्हाण.
उमेश चव्हाण.
बरं, शेतकरी का आपण? बरं, आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का कसा?
चांगला बाग.
घेणारसाठी चांगला आहे. होय. बरं बरं बरं. तुमचं काय शेतकरी आहे मामा तुम्ही?
व्यापार.
ठीक आहे.